सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर ही ऑर्डर आहे ती बुलढाणा शारदाताईंची आहे. त्यांची इच्छा होती की ताई माझी ऑर्डर पॅक करताना एकदा व्हिडिओ बनवा, कारण मोठी ऑर्डर आहे, काय राहिलं मिसिंग झालं तर प्रॉब्लेम नको. आणि खरंच बरोबर आहे, त्यांची खूप मोठी ऑर्डर आहे ताईंची. तर ताईंचं सामान काय काय आहे ते बघा. ताईंनी बघा धनलक्ष्मी कुंचन हा पितळेचा घेतलेला आहे ब्रासमध्ये आपल्याकडून, तर त्याचीसुद्धा पूजा केलेली आहे आम्ही. आणि तसंच बघा हा चांदीचा सुद्धा बघा सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल, तर हा चांदीचा धनलक्ष्मी कुंचन आहे, हा सुद्धा ताईंनी आपल्याकडून घेतलेला आहे, ह्याची सुद्धा पूजा केलेली आहे. तसंच बघा ताईंनी भगवान विष्णूंची कॉपरमध्ये मूर्ती घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही भगवान विष्णूंची कॉपरमध्ये मूर्ती. त्याच्यानंतर ताईंनी भगवान बालाजींची सुद्धा कॉपरमध्ये मूर्ती घेतलेली आहे. खूप सुंदर अशी मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता, खूप छान मूर्ती आहे. तसंच बघा भगवान विष्णूंची सुद्धा मूर्ती तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवते मी विष्णूंची दाखव. हे बघा प्युअर कॉपरमध्ये भगवान विष्णूंची मूर्ती ताईंनी घेतलेली आहे, हे बघा. तसंच बघा ताईंनी कुबेर लक्ष्मी दिवा, आता हे बघा कुबेर लक्ष्मी दिवे दोन प्रकारचे आहेत, जो सकाळी तुम्ही बघितला तो सुद्धा आहे आणि हा सुद्धा, ह्याला कॉईन आहे असं कुबेर लक्ष्मी दिवा. तर ताईंनी हे सुद्धा घेतलेले आहेत, त्यांच्या घरी पूजा करण्यासाठी दोन घेतलेले आहेत. तर हे कुबेर लक्ष्मी ताईंचे दिवे आहेत. तसंच बघा ताईंनी ह्याच्यामध्ये पाच कवड्या घेतलेल्या आहेत. तसंच बघा पाच कवड्या घेतलेल्या आहेत आणि ताईंनी ही नैवेद्याच्या ठोक्याच्या वाट्या सुद्धा घेतलेल्या आहेत.
तू ऑलरेडी जवळ आहेस.
तसंच ह्या ब्राऊन कलरच्या कवड्या आणि नैवेद्याची वाटी तुम्ही बघू शकता, दोन वाट्या घेतलेल्या आहेत ताईंनी. तसंच ताईंनी बघा शंख आणि चक्र असणारे दोन दिवे, शंख चक्र असणारे दोन दिवे सुद्धा ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेले आहेत. तशाच एकवीस एकवीस बांगड्या घेतल्या, तर ह्या हिरव्या ग्रीन कलरच्या एकवीस बांगड्या आहेत. तसंच बघा इथं लाल कलरच्या एकवीस बांगड्या ताईंनी घेतलेल्या आहेत. तसंच बघा ताईंनी हे गोमती चक्र पाच घेतलेले आहेत, आपल्याकडले हे ओरिजिनल गोमती चक्र आहेत. तसंच बघा गोविंद पानविडा मी व्हिडिओमध्ये दाखवतेच, हा चांदीचा गोविंद पानविडा आहे, हा सुद्धा ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे. तसंच धनलक्ष्मी कुंचनच्या सेवेसाठी ताईंनी ही बघा छान अशी डिझाईनची डिश ऑर्डर केलेली आहे, प्युअर पितळ म्हणजे ब्रासमध्ये आहे. तर शारदाताई ही तुमची ऑर्डर आहे, तुम्ही सुद्धा एकदा व्हिडिओ चेक करा, आम्ही सगळ्या वस्तू तुमच्या भरलेल्या आहेत. तसंच बघा हा काढून दाखव रे अभिषेक. तसंच बघा चांदीचा कलश त्यांनी घेतलेला आहे, इच्छापूर्ती कलश चांदीचा मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. तर बघा प्युअर चांदीचा आहे आणि जड आहे बरं का, इच्छापूर्ती कलश म्हणजे हा कलश आणि ह्याला असं हे लोटी आणि ह्याला कलश असा येतो चांदीचा. तर हा इच्छापूर्ती कलश सुद्धा ताईंनी आपल्याकडनं ऑर्डर केलेला आहे, शारदा ताईंनी, बुलढाणा. तसंच बघा ताई तुमचं चांदीचं श्रीफळ दोन आहे, तुम्ही दोन लक्ष्मी कुंचन घेतले, धनलक्ष्मी एक ब्रासचा आणि एक चांदीचा तुम्ही कुंचन घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता तुमचे हे दोन श्रीफळ आहेत चांदीची, ही दोन हळकुंड आहेत चांदीची आणि पोवळा आहे सहा पोवळे आहेत ताई, एक दोन तीन चार पाच सहा पोवळे आणि पाच मोती आहेत. तुम्ही धनलक्ष्मी कुंचनच्या सेवेसाठी घेतलेले आहेत. तसंच बघा पारिजातकचं जे फूल आहे ते दोन पारिजातकची फुलं आहेत. तसंच दोन कमळाची चांदीची फुलं आहेत. तसंच तुम्ही लवंगा पण ताई पाच लवंगा घेतलेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही एक दोन तीन चार पाच लवंगा आहेत ह्याच्यामध्ये. तर तुमचं हे सगळं पूजा साहित्य तुम्हाला घरपोच मिळेल. तसंच तुम्ही एक केळीचं पानसुद्धा नैवेद्याचं घेतलेलं आहे. तर हे बघा शारदाताईंचं हे केळीचं नैवेद्याचं पान आहे प्युअर ब्रास पितळेमध्ये. तर अशीही शारदाताईंची बुलढाण्याची ऑर्डर आहे. तर खूप मोठी ऑर्डर असल्यामुळं ताईंना वाटलं की ताई व्हिडिओ बनवा माझ्या ऑर्डरचा, जेणेकरून काही मिसिंग होणार नाही आणि राहणार नाही. तर तुम्ही बघू शकता किती ताईंनी छान असं सगळ्या गोष्टी ऑर्डर केल्यात. ते सुद्धा धनलक्ष्मी कुंचनची सेवा ताई करणार आहेत आणि त्यांचेसुद्धा काही आर्थिक प्रश्न असतील किंवा त्यांनासुद्धा धनलक्ष्मीचा लाभ मिळो किंवा त्यांनासुद्धा ह्या सेवेचं फळ मिळो हीच मी प्रार्थना करते. तर बघा प्रत्येक गोष्ट ही पूजा विधिवत करूनच तुमच्यापर्यंत पोहोचते. कारण कसं असतं, हळदी कुंकू जरी एखाद्या गोष्टीला कुंकू लावलं तरीसुद्धा ती गोष्ट ऊर्जित होते. पूजा करावी पूर्ण, त्याच्यापेक्षा आपण बघा आपल्या घरी जरी कोणी आलं तरी पण आपल्यात परंपरा आहे हळदी कुंकू लावण्याची किंवा ओटी भरणे. त्यामुळे हळदी कुंकू जरी एखाद्या नवीन गोष्टीला लावलं तरीसुद्धा ती गोष्ट ऊर्जित होते. त्यामुळे बघा सगळ्याची विधिवत पूजा ताईंची केलेली आहे. ताईंनी बघा एक छोटूसा धनलक्ष्मी कुंचन आणि एक ब्रासचा मोठा घेतलाय. ताई ह्याच्यामध्ये रत्न ठेवणार आहेत चांदीचे किंवा तांदूळ थोडेफार भरणार आहेत आणि ह्याच्यामध्ये पूर्ण सेवा करणार आहेत. त्यामुळे चांदीचा एवढा मोठा जर तुम्हाला धनलक्ष्मी कुंचन बनवायचा असेल तर एवढा जड आणि एवढा मोठा कुंचन जवळपास वीस हजारापर्यंत जातो. त्यामुळे बऱ्याच ताई म्हणतात की एवढा मोठा चांदीचाच कुंचन पाहिजे, पण शक्य नाही येते ताईंनो, कारण खूप कॉस्टिंग जाते, कारण ती प्युअर चांदी असते ना त्यामुळे. तर बघा हे छान असे धनलक्ष्मी कुंचनची ताईंची ऑर्डर पॅक करायची आहे. तर आता हे ऑर्डर पॅक करायचं काम आमचा अभिषेक करणार आहे, सगळ्यांचा लाडका आणि गोंडूसा अभिषेक बघा कसा रिलॅक्स करतोय. <laughs> सकाळी बघा आम्ही धनलक्ष्मी कुंचनची सेवा केली, बिचारा अभिषेकनं आमच्या कुंकू लावले, आजारी आहे.
हम्म.
ए काय होतं रे तुला, कामाला आला नव्हता काल परवा, काय होतंय तुला, काय होतंय,
हम्म. <laughs> आजारी होतो मी. सर्दी, खोकला, ताप.
अंग सोडून ताप येतोय काय सारखा, पगार कट.
हम्म. ठीक आहे.
हे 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 अभिषेक पण आता धनलक्ष्मी कुंचनची सेवा करणार आहे चालू. ए तुला सेवा नाही करायची का,
येत नाही.
शिकणार कोण आता, रोजच तू सेवा करतोयसच की. आता अभिषेकचा पगार वाढणार आहे बघा, तू लईच कुंचनची सेवा करतोय.
हम्म.
हे बघा असा अभिषेक आमचा ऑर्डर घेतो. तुम्ही सगळे म्हणता ना कॉल का उचलत नाही, तर हे सिस्टममध्ये बघा असा अभिषेक आमची ऑर्डर घेत असतो कॉम्प्युटरमध्ये. आणि बघा अभिषेककडे सगळ्या चांदीच्या वस्तू असतात बरं का, अभिषेक मालक आहे सगळ्या बिझनेस आहे. बघा हे सगळ्या चांदीचे कुंचन, सगळ्या चांदीच्या वस्तू घेऊन अभिषेक बसतो. त्यामुळे लक्ष्मी माता लवकर प्रसन्न होते, कारण अभिषेक दादाच्या हातून येते ना, सगळ्यांचा लाडका अभिषेक.
हम्म. सकाळी शीतलताईंनी सगळ्या कुंचांची म्हणजे चांदीच्या कुंचांची सेवा केली. हां. हम्म.
आमचा अभिषेक मुक्का आहे बरं का, असा कमी बोलतो. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर बघा ताई, तुमच्या सगळ्या वस्तूंची मी व्हिडिओ केलेला आहे. तर बघा सगळ्या गोष्टी किती किती क्वांटिटीमध्ये आहेत हे सुद्धा तुम्हाला मी सांगितलेलं आहे. कोणती गोष्ट मिसिंग होणार नाही. तुम्हाला हे कुरिअर अगदी घर बसल्या ह्या गोष्टी तुम्ही कुठेही असा, भारतात, भारताच्या बाहेर, काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत आपलं कुरिअर पोचतं. तर बघा हे शंखचक्र दिवे सुद्धा खूप छान आहेत. शंख आणि चक्र असं हे दिवे आहेत ब्रासमध्ये. तसंच लक्ष्मी मातेच्या बांगड्या, ताईंनी धनलक्ष्मी कुंचनसाठी डिश घेतली, चांदीचा गोविंद पानविडा, तसंच बांगड्या, गोमती चक्र. तर हे सगळे लक्ष्मी सेवेसाठी ताईंनी घेतले. आणि ताईंनी एक केळीचं नैवेद्याचं पानसुद्धा घेतलेलं आहे. तुम्ही सर्वांनी तर बघितलंच आहे प्युअर ब्रासमध्ये. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर अशा गोष्टी ऑर्डर करायच्या असतील आध्यात्मिक किंवा धनलक्ष्मी कुंचन सेवा आपल्या घरातल्या आर्थिक प्रगतीसाठी, लक्ष्मी माता.